गणेश नाईक प्रशालेत बटण गुलाबाची राखी, बीज गोळे आणि तुळशीचे रोप भेट देऊन साजरा करण्यात आला रक्षाबंधनाचा उत्सव.
रक्षाबंधन सणाचं औचित्य साधून गणेश नाईक विद्यामंदिर सैफुल येथील शाळेतील बाल विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक रक्षाबंधन सण साजरा केला. यामध्ये मुलांनी आपल्या बहिणींना वेगवेगळ्या कडधान्यांपासून बनवलेले बीज गोळे आणि तुळशीची रोपं औक्षण केल्यानंतर दिलं. अनोख्या पद्धतीनं रक्षाबंधन साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून BR न्यूजच्या कार्यकारी संपादिका अश्विनी तडवळकर आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापिका सुरेखा बिराजदार या उपस्थित होत्या. यावेळी मुलींनी मुलांना पर्यावरणपूरक बटण गुलाबाची लोकरीत गुंफून राख्या बांधल्या, तर मुलांनी बहिणीला तुळशीचं रोप भेट दिलं. औक्षण केल्यानंतर मुलींनीही दादा मंडळींना देशी वृक्षांच्या बियांचे बीज गोळे भेट दिले. यावेळी BR news channel कार्यकारी संपादिका अश्विनी तडवळकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी रक्षाबंधन सणाची एक पौराणिक कथा विद्यार्थ्यांना सांगितली. याशिवाय शाळेनं पर्यावरणपूरक रक्षाबंधन उत्सव साजरा करून मुलांना वृक्षांच्या बियाण्यांची माहिती दिली. गुलाबाची राखी तयार कशी करायची, बीज गोळे कसे तयार करायचे, शिवाय ऑक्सिजन देणाऱ्या तुळशीला भेट म्हणून कसं द्यायचं याचं संस्काररूपी शिक्षण त्यांनी दिलं.